हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत घरच्या घरी सिल्कच्या साडीला, पैठणीला किंवा काठापदराच्या साडीला आपण ड्राय क्लीनिंग कसं करू शकतो. जेव्हा पण आपण साडी बाहेर ड्राय क्लिनिंगला देतो तर 300 ते 400 रुपये खर्च येतो आणि वेळही लागतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं ही एक साडी घेतली आहे मी, काठापदराची सिल्कची साडी आहे. तर तिला फॉलच्या ठिकाणी असे डाग वगैरे पडलेले आहेत आणि मध्ये पण असं तेलाचे वगैरे डाग आहेत. तर ही साडी आता तुम्ही बघू शकता सिल्कची आहे. हिला जर मी हाताने वॉश केलं तर तिला रिंकल्स येतील किंवा वॉशिंग मशीनमध्ये पण टाकलं तर ती पूर्ण डॅमेज होईल, कारण जे रिंकल्स येतात वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुतल्यानंतर ते कितीही प्रेस केली तरी ते जात नसतात. तर म्हणून अशा काही साड्या असतात ते आपल्याला हातानेच धुवून घ्याव्या लागतात किंवा बाहेर ड्राय क्लिनिंगला द्याव्या लागतात. तर हा एक कुर्ता पण आहे, त्याला पण असे डाग वगैरे पडलेले आहेत. तर हा पण आपण कसा वॉश करून घेऊ शकतो घरी. तर याला पण आपल्याला ब्रश वगैरे लावू शकत नाही, कारण जर ब्रश लावला तर त्याचे धागे वगैरे निघण्याची शक्यता असेल. तर असे कुर्ते पण आपण घरी कसे वॉश करून घेऊ. तर सगळ्यात आधी आपल्याला 2 बकेटमध्ये असं पाणी घ्यायचं आहे, साधं पाणी, कारण आपल्याला दोन कपडे आहेत ते भिजायला घालायचे आहेत. ते आपण एकत्र नाही घालू शकत, कारण सिल्कच्या साडीचा कलर आहे जो निघत असतो आणि तो दुसऱ्या कपड्यांना लागायची शक्यता असते. म्हणून जर तुम्हाला ब्लाऊज पण धुवायचं असेल तर ते पण आपण वेगळ्या बकेटमध्येच धुवायचं आहे, एकत्र धुवायचं नाही आहे. तर असं मी एका बकेटमध्ये साडी भिजून घेते आणि दुसऱ्या बकेटमध्ये जो कुर्ता आहे तो भिजून घेणार आहे. 10 ते 15 मिनिटपर्यंत हे असंच भिजलेलं घालून ठेवायचं आहे आणि त्यानंतर मग आपण वॉश करायला घेऊ. तर आता 15 मिनिट झालेले आहेत. इथे मी एक वेगळ्या बकेटमध्ये पाणी घेतलं आहे, थोडं गरम करून घेतलेलं आहे कोमट पाणी, आणि त्याच्यात मी आता घालते शॅम्पू. जो पण तुमच्याकडे असेल तो शॅम्पू इथं घालायचा आहे. तर मी इथं एक शॅम्पू टाकते आणि ते पाणी थोडं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून तो शॅम्पू सगळ्या पाण्यामध्ये मिक्स होईल आणि थोडा फेस पण येईल त्याला. तर असं मी त्याला मिक्स करून घेते आणि त्यानंतर ती साडी आपण प्लेन पाण्यात घातलेली होती ती या पाण्यात भिजू घालायची आहे. एक 10 ते 15 मिनिटपर्यंत आपल्याला शॅम्पूच्या पाण्यात ती साडी भिजत राहू द्यायची आहे. तसंच सेम मी इथं कुर्ता पण शॅम्पूच्या पाण्यात घालते. आता 10 ते 15 मिनिट झालेले आहेत साडीला भिजून. तर मी जेवढं पण काठावर जी घाण लागली होती तेवढी हलक्या हाताने ब्रश मारून घेते. पूर्ण जेवढा पण फॉल आहे तेवढा आपल्याला ब्रश मारून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मग साडीला एक स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 2 ते 3दा बुडवून असं पाणी निथळत ठेवून द्यायचे आहे. तर साडीला पिळायचं नाही, जर आपण हाताने अशी पिळली साडी तर तिला रिंकल्स वगैरे पडतील आणि परत तिला प्रेस बसणार नाही. तर असंच मी 2 ते 3दा पिळून घेतलेलं आहे स्वच्छ पाण्यामध्ये.
तर पाणी निथळत असं ठेवून दिलेलं आहे. पूर्ण पाणी निघाल्यानंतरच मग सुकण्यासाठी घालायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, मी आता सुकायला घातलेला आहे कुर्ता पण आणि साडी पण. तर आता साडी सुकून झालेली आहे आणि बघू शकता तुम्ही कुठल्याही प्रकारचा डाग वगैरे साडीवर नाही आहे, काठावर पण नाही आहे आणि आतमध्ये पण कसलाही डाग नाही आहे. तर असंच साडीला तुम्ही बाहेर प्रेस करायला फक्त देऊ शकतात. तर प्रेस 20 ते 30 रुपयात होऊन जाते किंवा घरी पण प्रेस तुम्ही करू शकतात. तर अशा प्रकारे मी पेपर ठेवून प्रेस करून घेते. तर बघू शकता तुम्ही अगदी बाहेर जशी ड्राय क्लिनिंग करून साडी येते तशीच साडी एकदम झालेली आहे आणि कुर्ता पण तसा एकदम स्वच्छ आणि क्लीन झाला आहे. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, आवडला असेल तर लाईक करा.